तर पहा, आपले चार कॅरेट माल निघाला, तीन कॅरेट आहेत आपल्याकडं भरायला आणि एक कॅरेट कमी आहे, तर ते मी गमेल्यामध्ये भरलं आहे. तर वाटलं सुद्धा नव्हतं एवढं सापडतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चला.
कृष्ण हरी. चला, आज आपल्या सीताफळाचा पहिला तोडा आहे आणि चांगले सीताफळं डोळा उघडलेत. आता आपल्याला तोडायच्यात. उद्या आपल्या शेजारच्या गावचा बाजार आहे लोहगावचा, तर आपण तोडणार आहे. पाहू आज किती गावत्यात. दोन कॅरेट आणल्यात आणि ना याच्यामध्ये लय मच्छर असतात, लय मच्छर चावतात, त्यामुळं हे लांब हाताचं घालायला लागतं. तरी विसरलं, डोक्याचं स्कार्फ घरीच राहिलं. आणि आता आपल्याला बघा दोन कॅरेट आणले तिथं, बघू किती भरतंय. पहिलंच आहे त्यामुळं मला तरी वाटतं एखादं भरल, पण चला भरले तर भरले जास्त. कारण कसं होतं, काय काही जास्त पिकले ना तर ते एकावर एक ठेवले की त्याचा भुगा होतो, म्हणजे फुटून जातात. म्हणून दोन कॅरेट आणलेत, काही पिकलेले गावतीन ते त्याच्यात ठेवता येतात. तर चला बागेत बघा. तर बघा सगळ्यात जास्त या झाडाला सीताफळ आहेत आणि ते वर वर आहेत बघा, लय मस्त झालेली आहेत, चांगली डोळा उघडलेत आणि सगळे मोठी मोठी आहेत. तर चला आता ह्या झाडाला किती गावतात बघू आपण, कारण सीताफळं लईच मस्त आहेत, असे सगळे मोठे मोठे. हे बघा भरपूर डोळा उघडलेली आहेत सगळेच. एका झाडालाच एवढे सीताफळं सापडलेत आणि माल पण सगळा सुपर आहे बघा, एकदम मोठा मोठा सगळा. म्हणजे सगळे संगच नाही आलेली, काही झाडांना मागून येतात, काहींना लवकर लागल्यात. तर पावसावरतीच होती, पाणी काय दिलं नव्हतं. बघा कसा माल आहे, आहे की नाही. अजून सगळे तीस एक झाड आहेत, मग आता किती गावत्यात काय माहिती. बघा एवढी सीताफळं सापडलेत. एक कॅरेट घरी नेलंय आणि ही एवढी आहेत, ही पिकलेली झाडाला एवढी सापडलेत, काही खाल्लेत. तर बघा माल तसा चांगला आहे आणि सगळ्याच झाडाची नाही अजून तोडायला आलेली. आणि ह्या इकडे एक कॅरेट भरलेलं आहे. तर आता थोडा पाऊस झालाय.
घरी एक कॅरेट नेलं, हे एक आणि ते एक कॅरेटला जास्त भरण. तर काही झाडांनाच भरपूर होते, काहींना अजून तोडायला पण नाही आली. मागं पुढं पाणी बसल्यामुळं सगळी सीताफळं काय तोडायला नाही येत. असं अंधार अंधार चालू आहे आणि ह्याच्यात ना लय मच्छर चावतात. असं आभाळ आलं ना की लय मच्छर. ए एवढं कॅरेट ठेवून ये ना अक्षय. बोरं नाही चांगली राहिली, खराब झाली खराब. त्याला औषधच नाही मारली व्यवस्थित, त्यामुळं खराब झालेत. मग कसे झाल्यात झाडाला? पाऊस आलता थोडासा, आलंय पण नाही, पण हाय थोडा थोडा पाऊस येतोय आता. दोन दिवस झाले असा मनासारखा नाही आहे. पिकं अशी हेच आहेत, म्हणजे थोडे टवकरलेत पण एवढे नाही.